जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष अडवोकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे, अनिल जाधव माझगाव, मच्छिंद्र पाटील प्रयाग चिखली, प्रकाश वरिंगे हातकणंगले तालुकाध्यक्ष, राजाराम पाटील खेबवडे, अमरसिंह राजपूत यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता कलेक्टर ऑफिस येथे गाईच्या दुधात राज्य सरकारने प्रति लिटर 7 रुपये अनुदान जाहीर केलेले वंचित लोकांना मिळण्याबाबत तसेच गोकुळ दूध संघाने गाईच्या दुधात प्रति लिटर 7 रुपये केलेल्या कपात तुर्तास थांबवानं व गाईच्या दुधाला प्रति लिटर 10 रुपये दरवाढ मिळावी म्हणून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार. तरी वडणगेसह तालुक्यातील जिल्ह्यातील दूध उत्पादकांनी उपस्थित राहावं. तसेच गोकुळ दूध संघाने फार्मर ID, bank खाते नंबर, मोबाईल नंबर ज्या गाय दूध उत्पादकांचे चुकीचे झाले त्यांची माहिती राज्य सरकारला देऊन वंचित गाय दूध उत्पादकांना सरकारकडून प्रति लिटर 7 रुपये जाहीर झालेले अनुदान गाय दूध उत्पादकांना ताबडतोब मिळावं या मागणीसाठी आणि विविध मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. सत्यमुख प्रतिनिधी मच्छिंद्र पाटील, प्रयाग चिखली, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.